प्रश्न आहे, भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून बघा सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे, सरदार वल्लभभाई पटेल. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना 1948मध्ये करण्यात आली. लक्षात ठेवायचं आहे, 1948मध्ये. राज्य राखीव पोलीस दलाचा रेजिंग डे केव्हा साजरा केला जातो? तर 6 मार्च. लक्षात ठेवा, जे काही राज्य राखीव पोलीस गट आहे बघा, म्हणजे SRP, याचा जो काही रेजिंग डे हा 6 मार्चला साजरा केला जातो. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त म्हणून कोण आहेत? तर देवेंद्र भारती याचं करेक्ट आन्सर आहे बघा. कोण आहेत? देवेंद्र भारती आहेत. नेक्स्ट बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस बघा आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत? गृहमंत्री आहेत. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? योगेश कदम. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री शहराचे कोण आहेत? योगेश कदम हे आहेत. महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कोठे आहे? तर मुंबईमध्ये महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? तर 8 पोलीस परिक्षेत्र आहेत. किती आहेत? 8 पोलीस परिक्षेत्र आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर किती ताऱ्यांचं चिन्ह असतं? तर पंचकोनी. ऑप्शन क्रमांक सी, पंचकोनी ताऱ्यांचं चिन्ह असतं. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ कमीत कमी आपल्या 5 मित्रांना तरी हा नक्की शेअर किंवा 5 व्हॉट्सअप ग्रुपला तरी नक्कीच पाठवून द्या, आपल्या स्टेटसला लावा. हा व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केलं तर माझी मेहनत 100% काम करते. फक्त तुम्हाला व्हिडिओ पाहता पाहता लाईकच्या बटनावर टच करायचं आहे आणि चॅनलवर आपल्या फॅमिलीमध्ये नवीन असाल तर लगेच लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायची आपल्याला. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शाह. कोण आहेत पहा, अमित शाह आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण किती पोलीस आयुक्तालय आहेत? तर 12 पोलीस आयुक्तालय आहेत. आणि तयारी करत असाल तर आपल्यासाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची खुश खबर आहे. या ठिकाणी बघा 10,000 जे काही प्रश्न आणि एका वर्षाच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या फक्त आपल्याला 99 रुपयालाच भेटणार आहेत. बघा, नवीन वर्षाची ऑफर आपण बंद केली होती, परंतु बऱ्याच जणांनी आग्रह केला की चालू ठेवा, त्यामुळे बघा 99 रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी 10,000 जे काही आणि चालू घडामोडी भेटणार आहेत. बघा, तुम्हाला हा QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला नंबर आहे 8275558283 याला 99 रुपये पाठवायचे आहेत. बघा, आपण बघा 150 रुपयाला विकत असतो, परंतु या ठिकाणी नवीन वर्षाची ऑफर आहे, त्यामुळे फक्त 99 रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की एकदा आपल्या हातामधून टाईम गेला की आपण काहीच करू शकत नाही, बरोबर आहे की नाही? 99 रुपये काहीच नाही आहेत. नवीन वर्षाला काहीतरी चांगली सुरुवात करायची आणि लवकरात लवकर आपल्याला ह्या वर्षामध्ये काही ना काही कुठं ना कुठं नोकरी लागायचं आहे बघा. त्यामुळे बघा लवकरात लवकर निर्णय घ्यायचा आहे, कारण की अभ्यासाच्या कामामध्ये बघा या ठिकाणी आपल्याला अजिबात देर करायची नसते, कारण की अभ्यास हा खूप महत्त्वाचा असतो आणि यामधून आपल्याला नॉलेज भेटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी 99 रुपयाची या ठिकाणी PDF घ्यायची आणि लवकरात लवकर बघा हा जो काही नंबर आहे आपल्या याला 99 रुपये सेंड करायचे आहेत किंवा हा जो काही QR code आहे हा जरी स्कॅन करून पाठवला आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे याच नंबरला. लवकरात लवकर घ्या, मी जास्त काही सांगत नाही, ज्याला गरज असेल तो 100% घेईल. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र पोलीस स्मृती दिवस हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे.
तर 21 ऑक्टोबर. लक्षात ठेवा, महाराष्ट्र पोलिसाचा स्मृती दिवस हा 21 ऑक्टोबरला साजरा केला जातो. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? तर पंकज भोयर आपलं बरोबर उत्तर आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री कोण आहेत? पंकज भोयर. खालीलपैकी आपल्याला अयोग्य म्हणजे या ठिकाणी चुकीची जोडी ओळखायची. मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत? आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, विवेक फणसळकर हे आहेत. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? देवेन भारती आहेत. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. म्हणजे ABC हे तिन्ही पण बघा या ठिकाणी ऑप्शन्स बरोबर आहेत, परंतु भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह आहेत का नाही? तर कोण आहेत बघा, अमित शाह आहेत. लक्षात ठेवायचं आहे, अमित शाह. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्र राज्य गुप्त वार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये बघा. महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम टिंबटिंबनुसार चालते. तर 1951 काय नुसार चालतं? 1951 नुसार हे चालत असतं. महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण आहेत? तर मीरा बोरवणकर. लक्षात ठेवायचं आहे बघा, मीरा बोरवणकर ह्या आहेत. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामधील 13वे पोलीस आयुक्तालय कोणतं बनणार आहे? तर नांदेड आपलं बरोबर उत्तर बघा. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील 13वं पोलीस आयुक्तालय कोणतं? नांदेड आहे. महाराष्ट्र पोलिसाचा वर्धापन दिन कधी? तर 2 जानेवारी. लक्षात ठेवायचं आहे, 2 जानेवारीला साजरा केला जातो. देशातील पहिली वॉटर टॅक्सी सुविधा टिंबटिंब येथे सुरू करण्यात आली. तर मुंबई या ठिकाणी बघा देशातील पहिली वॉटर टॅक्सी सुविधा सुरू करण्यात आली. टिंबटिंब देशातील पहिली AC electric double decker bus सुरू करण्यात आली, तर ही सुद्धा मुंबईमध्येच. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन 1885मध्ये कुठे भरलं होतं? हे सुद्धा मुंबईमध्ये भरलं होतं बघा. मुंबईमध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले पोलीस अंमलदार तुकाराम ओंबळे हे यांचा अर्धपुतळ्याचं अनावरण कुठे करण्यात आलं आहे? तर गिरगाव चौपाटी या ठिकाणी करण्यात आलं आहे बघा. सध्याचे मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत? तर विवेक फणसळकर हे आहेत. कोणत्या ब्रिटिश प्रशासकीय आधुनिक मुंबईचा शिल्पकार असं म्हटलं जातं? तर कोणाला म्हटलं जातं बघा, जेरॉल्ड यांना म्हटलं जातं. मुंबई शेअर बाजार म्हणजे रोखे बाजारची स्थापना केव्हा झाली? तर 1877मध्ये याची स्थापना झालेली आहे. टिंबटिंब हे भारताचं प्रवेशद्वार 1911मध्ये मुंबई येथे राजा पाचवा जॉर्ज आणि राणी मेरी यांच्या स्वागतासाठी बांधण्यात आलं. तर गेट वे ऑफ इंडिया याचं करेक्ट आन्सर आहे बघा. मुंबईजवळील एलिफंटा केव्ज घारापुरी लेणी या कोणत्या जिल्ह्यामध्ये मोडतात? तर रायगड जिल्ह्यामध्ये ह्या मोडत असतात. मुंबई उपनगर जिल्ह्यातील पावसाळी वार्षिक सरासरी किती आहे? तर पावसाची वार्षिक सरासरी बघा 250 सेंटीमीटर इतकी आहे. किती? 250 सेंटीमीटर. कोणत्या वर्षी बृहन्मुंबई जिल्ह्याचं विभाजन करण्यात येऊन मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्याची निर्मिती झाली? तर सन 1990 आपलं बरोबर उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, मुंबईच्या वायव्येला टिंबटिंब या भागामध्ये सर्वात मोठ्या खनिज तेल साठ्याचा शोध 1973मध्ये लागला. तर मुंबई हाय, लक्षात ठेवा, मुंबई हाय. राज्यामध्ये मुंबईजवळ कोठे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर ही संस्था कार्यरत आहे? तर ट्रॉम्बे तुर्भे या ठिकाणी ही कार्यरत आहे. 1854मध्ये भारताची पहिली कापड गिरणी कोठे सुरू झाली? तर ही मुंबईमध्ये सुरू झाली. मुंबई शहर आणि उपनगर हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये समाविष्ट आहेत? तर कोकण प्रशासकीय विभागामध्ये हे समाविष्ट आहेत. टिंबटिंब या ठिकाणामधील धरमसी मोरारजी केमिकल कंपनी, त्याचबरोबर अवजड रसायन उत्पादन करणारी मोठी कंपनी तर मुंबई या ठिकाणीच आहे. जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती मुंबईजवळ कोठे केली जाते? तर माझगाव. कुठे केली जाते बघा, माझगाव या ठिकाणी केली जाते. भारतामधील पहिलं आकाशवाणी केंद्र मुंबई येथे 1972मध्ये सुरू झालं. कधी? 1972मध्ये. टिंबटिंब रोजी मुंबई येथे दूरदर्शन केंद्र सुरू झालं. तर 2 ऑक्टोबर 1972, 2 ऑक्टोबर 1972. महाराष्ट्रामध्ये आधुनिक कत्तलखाना कोठे आहे? तर देवनार मुंबई या ठिकाणीच आहे. महाराष्ट्रामध्ये केंद्रीय मासेमारी शिक्षण संस्था कोठे आहे? तर ही सुद्धा मुंबईमध्येच आहे. नाशिक मुंबई मार्गावर कोणता घाट लागतो? थळघाट आणि कसारा घाट लागतो. पहा, मुंबईच्या उत्तरेला कोणती खाडी आहे? तर वसईची खाडी आहे. पुणे मुंबई मार्गावर कोणता घाट आहे? तर बोर घाट आहे. पुणे मुंबई मार्गावर बोर घाट आहे. मुंबई बंदराचा ताण कमी करण्यासाठी मुंबईजवळ कोणते बंदर उभारलं आहे? तर न्हावा शेवा. लक्षात ठेवा, न्हावा शेवा बंदर हे उभारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असा कोणता जिल्हा आहे ज्यामध्ये एकही तालुका नाही? तर मुंबईचे. पहा, मुंबई उपनगर जिल्ह्याचं मुख्यालय कुठे आहे? तर वांद्रे या ठिकाणी आहे. कुठे? वांद्रे या ठिकाणी. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर मुंबई शहर आहे. सध्या महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर पुणे हा आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. राष्ट्रीय महामार्ग NH 3 ह्या कशाच्या दरम्यान आहे? तर मुंबई आग्रा याचं करेक्ट आन्सर आहे बघा. त्याचप्रकारे राष्ट्रीय महामार्ग NH 4 कशाच्या दरम्यान आहे? तर NH 4 Mumbai आणि चेन्नईच्या दरम्यान आहे. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर 1857. लक्षात ठेवा, 1857मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती. पुढचा प्रश्न काय बघा, मुंबईमधील सहारा आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरण काय करण्यात आलं? तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील सर्वात मोठं तार ऑफिस कोठे आहे? तर हे सुद्धा मुंबई या ठिकाणी स्थित आहे. महाराष्ट्रामधील फिश मिल तयार करण्याचं कारखाने प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी आहेत? हे सुद्धा मुंबई शहरामध्येच आहेत. तारापोरवाला मत्स्यालय मुंबई शहरातच आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण संगणीकृत झालेलं बंदर कोणतं आहे? तर न्हावाशेवा आहे. पहा, न्हावाशेवा बंदर याला जवाहरलाल नेहरू असं सुद्धा म्हटलं जातं. मुंबईचं हवामान कसं आहे? तर उष्ण आणि दमट हे पहा. Chhatrapati Shivaji Maharaj terminal, Victoria terminal या इमारतीच्या रचनेचं जे काही श्रेय आहे कोणाला दिलं जातं? तर FW Stevens यांना दिलं जातं. मुंबईमधील कोणत्या विमानतळावरून प्रामुख्याने देशांतर्गत विमान वाहतूक चालते? तर सांताक्रूज. भारतामध्ये पश्चिम रेल्वे विभागाचं मुख्य केंद्र कोठे आहे? तर चर्चगेट मुंबई या ठिकाणी आहे. भारतामधील मध्य रेल्वेचं मुख्यालय कोठे आहे? तर बोरीबंदर मुंबई या ठिकाणी. तर मित्रांनो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आपल्याला की मुंबईच्या 8 रेल्वे स्थानकांचं नाव बदलण्यात आलेले आहेत बघा. बघा, श्री करी रोडचं नाव बघा लालबाग या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. सँड हर्ट रोडचं नाव बघा डोंगरीमध्ये ठेवण्यात आलं आहे. मरीन लाईनचं नाव बघा मुंबादेवी ठेवण्यात आलं आहे बघा. चर्नी रोडचं नाव गिरगाव, कॉटन ग्रीनचं नाव बघा काळा चौकी, सँड हर्ट्स रोडचं नाव बघा डोंगरी हार्बर हे ठेवण्यात आलं आहे. डॉक यार्ड रोडचं नाव बघा माझगाव हे ठेवण्यात आलं आहे. किंग सर्कलचं नाव तीर्थकर पार्श्वनाथ ठेवण्यात आलं आहे बघा. आणि मुंबईमधील विमानतळाचं नाव बघा दिबा पाटील असं करण्यात आलं आहे बघा. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
तर बघा या ठिकाणी याला पहिल्यांदा GI tag भेटला होता, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब ह्या शहराला 2023चा जागतिक ट्री सिटी पुरस्कार मिळाला. टिंबटिंब ह्या शहराला 2023चा जागतिक ट्री सिटी पुरस्कार मिळाला. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 मुंबईला या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. सर्वोत्कृष्ट ग्रामीण पर्यटन व्हिलेज स्पर्धेमध्ये कोणत्या गावाची निवड झाली आहे? सर्वोत्कृष्ट ग्रामीण पर्यटन व्हिलेज स्पर्धेमध्ये कोणत्या गावाची निवड झालेली आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा पाटगाव कोल्हापूर या ठिकाणी याची निवड झाली आहे. राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स धोरणानुसार महाराष्ट्रामधील पहिला इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कोणत्या ठिकाणी उभारण्यात येत आहे? तर कोणत्या ठिकाणी उभारण्यात येत आहे बघा रांजणगाव पुणे या ठिकाणी बघा पहिला इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर उभारण्यात येत आहे. वाक्यामधील अधोरेखित क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायला लावलेला आहे. वाक्यातील अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखायला लावलेला आहे. त्याचा या ठिकाणी बघा चेंडू सीमारेषेबाहेर जाऊन स्थिरावला, तर स्थिरावला खाली अंडरलाईन आहे, तर यामध्ये आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर कोणत्या बघा या ठिकाणी साधित क्रियापद आहे बघा, साधित क्रियापद स्थिरावला काय आहे? साधित क्रियापद आहे. पुढचा प्रश्न बघा, वारंवार हे कोणते क्रियाविशेषण आहे? काय प्रश्न आहे? वारंवार हे कोणतं क्रियाविशेषण आहे? तर हे सातत्यदर्शक हे बघायचं करेक्ट आन्सर कोणतं आहे बघा सातत्यदर्शक. या टोपी खाली दडलंय काय, या वाक्यामधील जे काही अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायला लावला आहे. टोपी खाली, या टोपी खाली काय भानगडी, त्याचा करेक्ट आन्सर बघा शब्दयोगी अव्यय बघा. टोपीला खाली आहे बघा जोडून आलेलं आहे बघा, ज्यावेळेस जोडून येतं त्यावेळेस काय असतं बघा शब्दयोगी अव्यय असतं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी देव या नामाचं अनेक वचन कोणतं?
तर देव या नामाचं अनेक वचन बघा देवच राहील. गाडी फार वेगाने आली या वाक्याचं उद्गारार्थी रूपांतर ओळखायचं आहे बघा आपल्याला, उद्गारार्थी रूपांतर. तर बघा बापरे किती वेगाने आली गाडी, हे काय बघा या ठिकाणी उद्गारार्थी रूपांतर आहे. नेहमी दुसऱ्याला मदत करा यातील आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. नेहमी दुसऱ्याला मदत करा, त्याचा करेक्ट आन्सर काय बघा ऑप्शन क्रमांक 1 आज्ञार्थी. बघा कोणते बघा आज्ञार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील वाक्यामधला आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. बघा आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले या ठिकाणी प्रयोग कोणता आहे तो विचारलेला आहे. तर बघा आई वडिलांनी मुलांना कसं वाढवलं तर मायेने वाढवलं, यामध्ये प्रयोग आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 भावे प्रयोग आहे. कोणता बघा भावे प्रयोग. हरिहर या शब्दामधील दोन पदामध्ये वापरलेलं चिन्ह कोणतं आहे? हरिहर या शब्दातील दोन पदामध्ये वापरलेलं चिन्ह कोणतं आहे? तर कोणतं आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 संयोग चिन्ह आहे. बघा कोणतं आहे बघा संयोग चिन्ह आहे. अभंग म्हणजे काय? काय प्रश्न आहे बघा, अभंग म्हणजे काय? तर अभंग म्हणजे एक काव्यरचनेचा प्रकार. लक्षात ठेवायचं आहे, एक काव्यरचनेचा प्रकार. हलाहल या शब्दाचा अर्थ काय आहे बघा, काय विचारलंय, हलाहल या शब्दाचा अर्थ काय आहे? तर हलाहल या शब्दाचा अर्थ काय आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 विष. लक्षात ठेवा विष. घागरगडचा सुभेदार या वाक्प्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? घागरगडचा सुभेदार याचा करेक्ट आन्सर आहे बघा पानक्या. काय बघा याचा पानक्या. चुरमुरे खात बसणे या वाक्प्रचाराचा बरोबर अर्थ कोणता आहे? चुरमुरे खात बसणे तर बघा खजील होणे, पदरी काहीही न पडणे, मात करणे का मन खिन्न होणे. तर चुरमुरे खात बसणे याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 4 अ आणि ब बरोबर. बघा खजील होणे आणि पदरी काहीही न पडणे हे काय बघा या ठिकाणी चुरमुरे खात बसणे या वाक्याचा बरोबर अर्थ आहे. पुढं काय प्रश्न आहे लक्षात घ्या, खाली सारख्या अर्थाच्या दोन म्हणी याची जोडी दिली आहे, त्यामधील विसंगत म्हणीची जोडी आपल्याला ओळखायची. बघा घोडे कमवते गाढव खाते म्हणजे काय? घोड्याऐवजी डोके गाढव एवढी अक्कल. त्याच्यानंतर ओसाड रानामध्ये एरंडाचा उद उद तसं वासरामध्ये लंगडी गाई शहाणी. कोठे इंदाचा ऐरावत आणि कोठे श्यामभटाची तट्टाणी आणि कोठे राजा भोज आणि कोठे गंगुतेली. आणि गवयाचे पोर रडले तरी सुरातच रडणार खान तशी माती. यामधील बघा आपल्याला विसंगत म्हणजे यापैकी वेगळी म्हणजे त्याचा अर्थाची समानार्थी म्हण आपल्याला चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1 घोडे कमवतो आणि गाढव खाते. तर या ठिकाणी बघा ही काय बघा चुकीची जोडी. पुढचा प्रश्न आहे बघा, शेतामध्ये काम झाल्यानंतर काम करणाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या भोजनासाठी पुढीलपैकी कोणता शब्द वापरला जातो?
त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा कोणता शब्द आहे बघा इरिरी. शेतातील काम झाल्यानंतर काम करणाऱ्या भोजनासाठी बघा या ठिकाणी बघा इरिरी हा शब्द वापरला जातो. पुढील वाक्यापैकी आपल्याला शुद्ध वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे. यामध्ये आपल्याला शुद्ध वाक्य ओळखायचं आहे. पहा, एकदम सोपा प्रश्न आहे आणि बऱ्याच जणांचा चुकत असतो. तर बघा ऑप्शन क्रमांक 4 हे काय बघा शुद्ध आहे. बघा नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत महाराष्ट्रात स्त्रियांच्या फॅशनमध्ये मोठीच क्रांती झालेली दिसते. हे काय बघा शुद्ध वाक्य बघा. या ठिकाणी पासून शब्द आहे परंतु हे शुद्ध वाक्य पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी महाप्राण व्यंजन कोणता आहे? पुढीलपैकी महाप्राण व्यंजन कोणता आहे? तर ह. ज्यावेळेस बघा तोंडामधून जास्त हवा निघते त्यावेळेस बघा हे काय असतं? महाप्राण व्यंजन असतं. बघा कोणतं? महाप्राण. पुढचा प्रश्न बघा, ज्या वर्णाचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना टिंबटिंब म्हणतात. ज्या वर्णांचा उच्चार नाकाद्वारे होतो त्यांना आपण काय म्हणतो? तर करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 3, त्याला काय म्हणतो बघा अनुनासिकी असं म्हणतो. ज्या वर्णाचा उच्चार बघा नाकाद्वारे होतो त्यांना आपण अनुनासिकी असे म्हणतो. ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? तर ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना आपण काय म्हणतो? तर स्वर असं म्हणतो. काय म्हणतो त्यांना? स्वर असं म्हणतो. देवांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? देवांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती आहे? तर संबोधन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. काय बघा? संबोधन. पुढचा प्रश्न आहे बघा, आपण हे जे काही सर्वनाम आहे हे कोणत्या प्रकारचं आहे? हा प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. हे काय बघा आत्मवाचक सर्वनाम आहे. आपण हे काय बघा आत्मवाचक सर्वनाम आहे. अनिल या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या कवीचं पूर्ण नाव काय आहे? अनिल या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या